काकालाही वंड विश्वासात घ्या कारण काका लोकांना विश्वासात घ्यावं लागतं त्याशिवाय पुढचा तर कोण राहिलेला असेल तर त्याला हे करा आणि काका कुठमुळे मी मागाशी एक रस्त्याच्या बद्दल सांगितलेलं आहे त्याच्यात सहकार्य करा मी बीडीओला सांगितलंय मी तहसीलदारला सांगितलंय मी पीआयला सांगितलंय काकालाही वण्ण विश्वासात घ्या कारण काका लोकांना विश्वासात घ्यावं लागतं त्याशिवाय हिशिवाय पुढे चालत म्हणजे काका कुटुळ्याला नाही तर लगेच दादा घसरले कुणावर घसरले त्याच्यामध्ये खोटे गुन्हे ते पुण्याचं एक काम आहे असे वेगवेगळे बाबांना निवेदन दिले काही माझ्या पी एस कड मी दिलेली आहे तर त्यामध्ये देखील नवी मुंबई खुल्या हा कृषी उत्पन्न वाशीला लिलाव खुल्या बोलीने व्हावा ते पण मी त्यांचे जयकुमार रावळ तेजे मंत्री त्यांच्याशी ते बोलतो काळकर वडील वस्तीत करा नदीवर कोल्हापूर पद्धतीचा नवीन बंधारा मला पहिल्यांदा आहे ते बंधारे नीटतिटके करू द्या मला नदीचं पण जसं मी मेडत पासून पर्यंत नदी सुधार केलेला आहे तसं मला बाकीकड पण मशिनरी टाकायची आणि नदीचं जरा पात्र व्यवस्थित करायचं गर्या बाबी काढायच्या तुम्ही वाळू काढू काढू खड्डे केलेली ते काड� बनवायचे आणि त्याच्यामध्ये जरा व्यवस्थित सगळ्या गोष्टी करायच्या जेणेकरून पाणी जाताना ते पाणी वाहत असताना जमिनीमध्ये आपल्या भागामध्ये मुरावं ते खुर्द येथे जणाई ते सांगितलं मोबदला काय मिळायचा नाही ते बंद पाईपलाईन करायची ना आता की अजून नाही जाणार बाबा आता बंद पाईप हो तुम्ही असं करायचं बंद पाईपलाईनच काम पूर्ण झालं की तो कॅनॉल तुमच्या रानातला नागरूक टाकायचा आणि तिथं तुम्हाला पाहिजे ती शेतीवाडी करायची फळबागा लावा अंजीर लावा सीताफळ लावा महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्म लाईक ला फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका